मी VIJAY PILKAR, Shahapur, Thane, आपल्या पुढ्यात बालपण नावाची कविता ठेवतो. आईने सारवलेल्या कुडाच्या भिंती अजूनही तशाच आहेत मनात.
क्या बात है.
आईने सारवलेल्या कुडाच्या भिंती अजूनही तशाच आहेत मनात, पोपडी निघालेल्या. आईने सारवलेल्या कुडाच्या भिंती तशाच आहेत मनात, पोपडी निघालेल्या. पांढऱ्या शुभ्र शर्टाला खड्याची नीळ लावायची आणि बालपण रंगायचं निळ्या शाईने.
वा.
आई पांढऱ्या शुभ्र शर्टाला नीळ लावायची आणि बालपण रंगायचं निळ्या शाईने. आज आज अनेक मनांना तडे गेले, पण पोपडी नाही धरली अजून आईने सारवलेल्या संस्कारांच्या भिंतींना. आज अनेक मनांना तडे गेले, पण पोपडी नाही धरली अजून आईने सारवलेल्या संस्कारांच्या भिंतींना. पायांना टोचलेले बोरी बाबळीचे काटे, रक्ताळलेले पाय, फुफाट्यातून चालताना माती गोड होऊन बोलायची पायांशी. पायांना टोचलेले बोरी बाबळीचे काटे, रक्ताळलेले पाय, फुफाट्यातून चालताना माती गोड होऊन बोलायची पायांशी. शाळेच्या मधल्या सुट्टीत दिलेली लिमलेटची गोळी आठवली की ती मैत्री आठवते. शाळेच्या मधल्या सुट्टीत दिलेली लिमलेटची गोळी आठवली की ती मैत्री आठवते.
क्या बात.
आज दिसत नाही ते हात, मग आपसूक डोळ्यातून निर्मळ पाणी उतू जात.
हा हा.
आज दिसत नाही ते हात, मग आपसुकच डोळ्यातून निर्मळ पाणी उतू जात. ठिगळ लावलेली कापड अंगावर असायची तरीही बालपणी, ठिगळ लावलेली कापड अंगावर असायची तरीही मोकळ्या आभाळाखालून चालताना भीती केव्हाच वाटली नाही. मोकळ्या आभाळाखालून चालताना भीती केव्हाच वाटली नाही. फाटलेले होते खिसे तेच आपले वाटायचे.
वा.
फाटलेले होते खिसे ते आपले वाटायचे. चुकून डोळ्यात तेव्हा हसता हसता पाणी दाटून यायचे. चुकून तेव्हा हसता हसता पाणी दाटून यायचे. एका फडक्यात गुंडाळून ठेवलेली भाकरी दोस्तांच्या घोळक्यात आठवतो, शिळ्या भाकरीला आज चंदनाचा सुगंध येतो.
वा, क्या बात है.
एका फडक्यात गुंडाळलेली भाकरी दोस्तांच्या घोळक्यात आठवतो, शिळ्या भाकरीला आज चंदनाचा सुगंध येतो. आणि शेवटच्या ओळी, निरभ्र मनात चांदण्यांकडे पाहू आज भूक शमत नाही. निळ्या निरवला बाळा चांदण्यांकडे पाहून आज भूक नाही समाज. येईल का हो पुन्हा हे बालपण रांगत, येईल का हो पुन्हा हे बालपण रांगत.
क्या बात.
धन्यवाद, thank you.